नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्याला कधी ना कधी हा प्रश्न नक्कीच पडतो की मला देवाची प्राप्ती होईल का? पूर्वी नाथ महाराज ज्यावेळी पैठणमध्ये राहत होते ना, त्यावेळी एका व्यक्तीला असाच प्रश्न पडला होता आणि तो प्रश्न घेऊन तो महाराजांकडे गेला आणि म्हणाला, महाराज सांगा बरं, मला देवाची प्राप्ती होईल का? मला देव भेटेल का? ते ऐकल्यावर नाथ महाराज म्हणाले, अरे होईल ना, का नाही होणार? मग त्या व्यक्तीने प्रश्न केला, मग महाराज सांगा, मला देवाची प्राप्ती करून घ्यायला काय करावं लागेल? त्यावेळी नाथ महाराज म्हणाले, हे बघ, काही करू नकोस, तू काय कर, आमच्या घरी इथे राहा. ते ऐकल्यावर तो व्यक्ती नाथ महाराजांच्या घरी राहू लागला आणि होता होता त्याची दिनचर्या चालू झाली. सकाळी नाथ महाराजांसोबत दशमी खावी, दुपारी जेवण करावं, परत रात्रीचं जेवण करावं, अशी त्याची दिनचर्या चालू झाली आणि जवळपास 2 महिन्याचा कालावधी लोटून गेला. आणि त्या व्यक्तीने विचार केला की अरे 2 महिने होऊन गेले, नाथ महाराज म्हणाले होते देवाची प्राप्ती करून देणार, पण आजपर्यंत काही देवाची प्राप्ती त्यांनी करून दिली नाही. असा विचार करून तो व्यक्ती नाथ महाराजांना जाब विचारायला गेला. म्हणाला, महाराज तुम्ही म्हणाला होतात मला देवाची प्राप्ती करून देणार, अहो पण आज 2 महिने झाले, मी इथं तुमच्या घरी खाणं आणि आराम करणं याच्याशिवाय काहीच केलं नाही, सांगा बरं कधी भेटणार आहे मला देव? असं ऐकल्यावर नाथ महाराज म्हणाले, हे बघ, आजचा ना मुहूर्त चांगला आहे, आज मी तुला देवाची प्राप्ती करून देतो, पण त्याआधी ना आपल्याला आपली शुद्धी करावी लागेल. त्यासाठी आपण काय करू, गंगेवर स्नानाला जाऊ, गोदावरीवर स्नानाला जाऊ आणि तिथून स्नानावरून परत आल्यानंतर मी तुला देवाची प्राप्ती करून देतो. तो माणूस तयार झाला आणि त्यानंतर नाथ महाराज त्या व्यक्तीला घेऊन गंगेवर स्नानाला त्या ठिकाणी गेले. गेल्यानंतर छातीपर्यंत पाण्यामध्ये आतमध्ये नेलं आणि त्याला सांगितलं, हे बघ आता ना काय कर, तू डुबकी मार या ठिकाणी आणि स्नान कर. असं सांगितल्यावर त्या व्यक्तीने पाण्यामध्ये डुबकी मारली. डुबकी मारल्याबरोबर नाथ महाराजांनी त्याची मान मागच्या बाजूने दाबून धरली आणि त्याला ते वरती येऊ देईनात. तो जीवाच्या आकांताने तळमळू लागला, हातपाय पाण्यामध्ये मारू लागला. असं होत असताना नाथ महाराजांनी काय करावं, थोडी त्याची मान ढिल्ली करावी, परत घट्ट पकडावी, पण त्याला पाण्याच्या बाहेर ते काही येऊ देईनात. बराच काळ निघून गेला आणि ज्यावेळी तो जीवाच्या आकांताने तळमळू लागला त्यावेळी नाथ महाराजांनी त्याची मान सोडली आणि तो व्यक्ती बाहेर आला आणि नाथ महाराजांना ओरडू लागला. म्हणाला, अहो तुम्ही स्वतःला संत म्हणवता, पण तुम्ही संत आहात की कोण आहात? माझ्या जीवावर उठला होतात, अहो देव मिळवून देणार म्हणाला होतात, मग काय मला देवाकडेच पाठवता का काय? असा कसा भेटणार देव? असं ऐकल्यावर नाथ महाराज म्हणाले, हे बघ, मला ना तुला एवढंच सांगायचं होतं की आत्ता पाण्यामध्ये आत असताना तू जीव वाचवण्यासाठी किती तळमळत होतास, एवढी तळमळ ज्यावेळी तुझ्या मनामध्ये येईल ना त्यावेळी तुला देवाची प्राप्ती होईल. मंडळी, यातून सांगायचा उद्देश एवढाच आहे की ज्यावेळी माणसाच्या मनामध्ये आत्यंतिक तळमळ देवाच्या प्राप्तीसाठी होते ना त्यावेळीच देव प्राप्त होतो.